नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पहा, व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, कारण आपल्याकडे हा शुगर किंग tractor आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना ह्या शुगर किंग ट्रॅक्टरबद्दलची बरीच माहिती नसते. मित्रांनो बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला ऑइल बदली कशी करायची आहे, किती तासाला ऑइल बदली करायची आहे, ट्रॅक्टरची काळजी काय घ्यायची आहे. कारण झालंय कसं की बरेच शेतकरी बांधव tractor तर घेतात, परंतु tractor कसा चालवायचा, ट्रॅक्टरला कशा पद्धतीनं ऑपरेट करायचं, त्याची काळजी कशी घ्यायची आणि कंपनीची वॉरंटी गॅरंटी काय असते, याच्याबद्दलची सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एक उद्देश असा की काही शेतकरी बांधव मला असं फोन करून विचारतात की दोनशे तास tractor चालवला आणि मग ऑइल बदली कधी करायची, हा प्रश्न आहे. तर मित्रांनो बघा, कुठलाही tractor घेताना तुम्ही महत्त्वाची गोष्ट ऑइल बदली ही काळजीपूर्वक केली पाहिजे, असं आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. शोरूमला आल्यानंतर सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याला सगळी माहिती देत असतो की ऑइल बदली कधी करायची. आपल्याकडे स्पेशल मिस्त्री लोकांची टीम आहे आणि कुठलाही ट्रॅक्टरचा मेकॅनिक तुम्हाला सुद्धा सांगू शकतो. बघा, हे सिंगल सिलेंडर इंजिन आहे. हे जी पहिल्यांदा प्रश्न आपण जाणून घेऊया की दोनशे तास झाला ऑइल बदली कधी करायची, तर हा प्रश्न पूर्णपणे चुकीचा आहे. कारण दोनशे तासा एवढं तुम्ही जर ऑइल बदलीला लांबवलं तर मित्रांनो ही फार चुकीची गोष्ट तुम्ही करत आहात. ट्रॅक्टरला ऑइल बदली करायची आहे पन्नास तासाला, म्हणजे या आपल्या शुगर किंग ट्रॅक्टरला, म्हणजे पन्नास तासाला आपला tractor तुम्हाला सांगतो की ऑइल बदलीला आलेला असतो मित्रांनो. म्हणजे काय की ह्याला किती ऑइल बसल, फक्त आणि फक्त एक लिटर आठशे मिली ऑइल बसतं. मित्रांनो लक्षात घ्या, टोटल ऑइल तुम्हाला सांगतो की पुढच्या बाजूला इंजिन आहे, या बाजूला या बाजूला हा ऑइल फिल्टर आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला कुठून ऑइल बदली करायची त्याची पण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. वेळोवेळी माहिती देत असतो आणि देणार सुद्धा, कारण शेतकरी बांधवांचं अज्ञान काढणं हे आमचं काम आहे. बरेच शेतकरी कामाच्या व्यापामध्ये, बिझनेसच्या राड्यामध्ये, कारण हा tractor एकराला दोन ते अडीच हजार रुपये कमवतो मित्रांनो. म्हणजे काय की पॉवर टिलरचं काम करतो आणि काही शेतकरी बांधव पैशाच्या मोहापायी ऑइल बदली करायचं विसरून जातात. तर मित्रांनो लक्षात घ्या की पन्नास तासाला ऑइल बदली ही केलीच पाहिजे. तळमळीची आणि कळकळीची विनंती सांगतो, कारण का बरेच शेतकरी बांधवाच्या मगाशी सांगितल्याप्रमाणे फोन येतात. तर आता बघा, या ठिकाणी ऑइल बदलीचा हा नट आहे, हे टाकायचा नट आहे, वरून ऑइल ह्याच्यामध्ये टाकायचं असतं आणि खालून बरोबर त्या इंजिनच्या सेंटरला खालच्या बाजूला एक नट आहे या ठिकाणी, तर ते नट काढल्यानंतर तिथून ऑइल निघतं मित्रांनो. हा ऑइलचा फिल्टर आहे, हा पण चेंज करावा लागतो, याची किंमत फक्त शंभर रुपये आहे मित्रांनो.
तर बघा, हा फिल्टर कुठेही मिळतो, कुठल्याही ओल्ड ओमनीचा फिल्टर याला बसतो मित्रांनो. म्हणजे तुम्ही असं म्हणणं की माझ्याकडे फिल्टर नव्हता म्हणून मी ऑइल बदली केली नाही. कॅस्ट्रॉल, विडॉल, स्टँडर्ड कंपनीचं ऑइल चेक करून घ्या. ऑइल टाकायचं आहे एक लिटर आठशे मिली. पुन्हा एकदा ऐका, कारण मित्रांनो मी एवढं का सांगतो तुम्हाला लक्षात घ्या की बऱ्याच शेतकरी बांधवांना हा tractor दिलेला असतो आणि त्यांना लक्षात येत नाही की कशी ऑइल बदली करायची. म्हणून साठी मित्रांनो हे फार तळमळीनं सांगावं लागतं. तर मित्रांनो ऑइल बदली ही जी आत्मा आहे ट्रॅक्टरचा. आता बघा या ठिकाणी पहिल्यांदा इंजिनचं आपण बघितलं की इथून ऑइल टाकायचं आहे आणि खालून काढायचं आहे. एक लिटर आठशे मिली ऑइल बसतं, फार कमी ऑइल बसतं. प्रत्येक पन्नास तासाला तुमची ऑइल बदली करून घ्या. दुसरी गोष्ट, कूलंट चेक करा. बघा या ठिकाणी आपली वस्तू आहे, आपणच काळजी घेतली पाहिजे. कूलंट चेक करा. कूलंट चेक केल्यानंतर आणि उन्हामध्ये सकाळी बारा ते तीन या टाइममध्ये tractor शक्यतो चालवू नका. बारा ते तीन तुम्हालाही शरीराला त्रास होईल, ट्रॅक्टरलाही त्रास होईल. तर तुम्ही बारा ते तीन या वेळेत कमीत कमी एक तासभर तर त्याला विश्रांती द्या, कारण उन्हाच्या दिवसात बोलतोय आम्ही, नाहीतर असं तुम्ही कंटिन्यू दहा तास चालवा, continue air water cooled engine आहे मित्रांनो. बघा आता हे झालं इंजिनचं. अजून काय इंजिनची काळजी घ्यायची, तर सगळ्यात महत्त्वाची इंजिनची काळजी घ्यायची ती म्हणजे या ठिकाणी आहे फिल्टर. हा फिल्टर काय करायचा, ही पुढचा नट काढायचा. तर मित्रांनो बघा या ठिकाणी मी तुम्हाला फिल्टर दाखवत आहे. हे ह्याचं नाक आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना हे फिल्टर कधी साफ करायचं, दररोज साफ करा, काय बिघडत नाही. दररोज एक तुमचे पाच दहा मिनिटं जाऊ द्या, परंतु हे नाक तुमचं जेवढं साफ असेल तेवढं स्वच्छ हवा इंजिनला मिळते आणि तुमचं एकदम इंजिन टाकाटक राहतं मित्रांनो. जर या ठिकाणी तुमची डस्ट साठून राहते, हे पण स्वच्छ करणं गरजेचं आहे मित्रांनो. हे आता मी झाकून टाकतो. हां, मी तुम्हाला काय काय स्वच्छतेची काळजी घ्यायची त्याचा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे, काळजीपूर्वक व्हिडिओ पहा मित्रांनो. आता येच याच्यावरच थांबू नका आणि व्हिडिओला स्किप करू नका. एक वेळ तुम्ही सबस्क्राईब चॅनलला नाही केलं तर माझ्या चालेल, परंतु तुम्ही व्हिडिओ मात्र पाहायचं विसरू नका, कारण कुठलाही tractor तुमच्याकडे असू द्या, एवढी तळमळीनं माहिती आम्ही तुम्हाला सांगत असतो. या ठिकाणी हा जो फिल्टर आहे ना मित्रांनो, हा ह्याच्यामध्ये मेन ही डस्ट जाऊन बसते, तर हे तुम्ही पेट्रोलनं धुवायचं असतं. तर हे बघा असा हे फिल्टर असतो, ह्याला एअर फिल्टर म्हणतात आणि ह्या ऑइल फिल्टर म्हणलं तरी चालेल, कारण ह्याच्यामध्ये ऑइल असतं आणि ह्याच्यामध्ये हा फिल्टर डुबवलेला असतो. म्हणजे जे काय डस्ट येईल ते अगोदर ऑइलमध्ये खाली साठली जाते. तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. हे नाक आहे, हे साफ करायला विसरायचं नाही, दररोज करा.
जर तुम्हाला जमत नसेल तर आठवड्यातनं करा, पण तुमचा धुळीत जर tractor जास्त चालत असेल ना तर नक्की दररोज करा. तर हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. बघा आहे का साठलेले आणि पुन्हा बसवून टाका. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, काही जणांचं हे लॉक खराब होतं तर त्यांना एक सोपी आयडिया सांगतो. तार घ्या, ताराने ही खालचा जी गट्टू आहे ह्याला एक मेंढा घ्या आणि मेंढ्यांना आवळून वर असं फिट बांधा. पण हे असल्याशिवाय tractor चालवू नका, काळजी घ्या, हे असल्याशिवाय tractor चालवू नका. तर मित्रांनो अशा पद्धतीनं या ट्रॅक्टरबद्दलची आणि याची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. आता हे बसवलं बघा. आता अजून काय काळजी घ्यायची, बरेच शेतकरी बांधव इयर म्हणजे टाकीमध्ये डिझेल संपतं, टाकीमध्ये डिझेल संपतं आणि तसाच सेल्फ मारतात, tractor चालू होणार नाही. लक्षात घ्या मी काय सांगतोय ती. तुम्ही सेल्फ मारला तर तुमचा हा ट्रॅक्टर जळू शकतो, हा tractor हा स्टार्टर जळू शकतो आणि कंपनी स्टार्टरला वगैरे वॉरंटी देत नसते मित्रांनो, लक्षात घ्या. स्टार्टरला फार तर सहा महिन्याची वॉरंटी येते, पण तुम्ही जर त्याला जाळला असेल जाणून बुजून त्याच्या आतली कॉईल वगैरे तर येत नाही. तर बघा या ठिकाणी हे जी काय काळजी घ्यायची, तर अगोदर डिझेल तुम्हाला संपायच्या अगोदर टाकणं गरजेचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जरी समजा आता डिझेल चुकून संपलं तर डिझेल तुम्ही टाकी भरलं तर या ठिकाणी एक नट आहे बघा, तर मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी एक नट आहे, दिसला का बघा कुठं नट आहे, तर या ठिकाणी नट आहे. जर आम्हाला सुद्धा तुम्ही कॉल करून विचारू शकता तो नट कुठं आहे म्हणून. तर तो नट ढिला करायचा, एअर काढायचा आणि मगच tractor चालू करायचा. झालं. आता दुसरी गोष्ट, जर समजा ट्रॅक्टरला तुम्ही रोटर चालू आहे, काय म्हणतोय मी ऐका, लक्षपूर्वक ऐका. बरेच शेतकरी बांधव चुकीचा ट्रॅक्टरचा वापर करतात आणि स्वतःला पण मनस्ताप करून घेतात मित्रांनो. कारण कंपनी तुमच्यासाठी सगळं बनवलेलं असतं, सगळं चांगला tractor असतो आणि तुम्ही मात्र काय करता, कुठं तर चुकीचं काहीतरी वापर करता आणि मग ट्रॅक्टरचं खराबी होते आणि तुम्हाला मानसिक त्रास होतो. आता एक ऐका, काही शेतकरी बांधव पाठीमागं पीटीओला हजार आरपीएमनं रोटर चालवतात, चालवू नका, पाचशे चाळीस आरपीएमनं रोटर चालवा, कळलं. आता दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला. आता पाठीमागं जी रोटर तुम्ही चालवता, रोटर चालू स्थितीमध्ये आहे आणि रोटर चालू स्थितीमध्ये tractor बंद करायचा नाही, कारण ट्रॅक्टरमध्ये रोटरमध्ये माती अडकलेली असती आणि पुन्हा तुम्ही जर ते पुन्हा स्टार्ट करून रोटर काय लोक फिरवतात तर ते एकदम गच्च असं बसलेलं असतं, त्याच्यामुळे त्याला एकदम लोड आलेला असतो. तुम्ही रोटर उचला, फिरवा आणि मग पुन्हा मातीमध्ये रोटर घालून म्हणजे गतीमध्ये रोटर आपल्याला चालू करायचा आहे. तर एवढी काळजीपूर्वक तुम्ही काळजी घ्या, कूलंटची काळजी घ्या, बॅटरीला तुम्हाला लाईटी संध्याकाळच्या लावून ठेवू नका. अशी काही थोडीशी काळजी तुम्ही जर घेतली तर तुम्हाला एक नंबर tractor चालेल मित्रांनो. धन्यवाद.